नांदेड जिल्ह्यातल्या मुदखेड तालुक्यातील कोल्हा येथील रहिवासी सटवा गवाले हे गावातीलच लक्ष्मण काळे यांच्या शेतात ऊस लागवडीसाठी कामासाठी गेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऊस लागवडीच्या मजुरीपोटी गवाले यांनी काळे यांच्याकडे पाचशे रुपयांची मागणी केली. मात्र कशाचे पैसे असं म्हणत शेतमालक लक्ष्मण काळे यांनी फिर्यादी सटवा गवाले यांना जातीवाचक शिवीगाळ केली. लोखंडी नळीनं पाठीवर जबर मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी गेलतो कामाला होतो, पैसे मागायला गेलो. माझं नाव सटवाजी तुळशीराम गवले, त्याचं नाव लक्ष्मण काळे आणि त्याचं नाव काळे. मग त्यानं मला बोलिला शेताकडे, मला तुला पैसे देतो म्हणला. मग मी गेलो. मग गेल्यावर मला काय माहीत, लोखंडाचा रॉड काढला त्यानं, डायरेक्ट माराय आला. मग त्याचा भाऊ होता एक भावकीचा, त्यानं काय तुला आगाव बोललं नाही, त्याला मार नको मरून जाईल म्हणला. त्यानं पाणी पाजिलं. मग नंतर मी झालो बेहोश. मग मला नाही सोय. मग त्यानं मग कसं केलं की तो कसं आणलं की मग इथं आल्यावर मग मला सोय आली.
किती पैसे होते?
पैसे होते, काल मी कामाला होतो, आज हप्ता होता. मी म्हणलं पैसे दे, पैसे द्या म्हणल्यावर ये शेतला. त्यानं शिवगाळ केला मला. मी म्हणलं तुला जात काय करायला बा, बोलायचं झालं की मला बोल. असं कसा बोलला मला की रॉड आणला एवढा इंगल की मारा सुरू केला.